नमस्कार, मी संजीव उद्धव कर्डिले. श्री संताजी सेवा प्रतिष्ठान तसेच प्रदेश तेली महासंघ यांनी आवाहन केल्याप्रमाणे माझी मुलगी श्रेया हिचा विवाह तेली समाजाने ठरवलेल्या आदर्श विवाह आचारसंहितेनुसार ठरवला आहे. या कामी माझे व्याही सुहास कहाणे यांनीसुद्धा या निर्णयात स्वइच्छेने सुरुवातीला अशी इच्छा व्यक्त केली होती. मुलामुलीची पसंती झाल्यानंतर देवाणघेवाण करण्याची कोणतीही बैठक न घेता तसेच एकमेकांना कोणत्याही अटी न घालता तेली समाजाच्या आदर्श विवाह आचारसंहितेनुसार विवाह निश्चित केला आहे. माझे व्याही सुहास कहाणे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी किल्ल्याच्या पावनभूमीत राहतात आणि माझा जन्म याच पावनभूमीत झाला आहे. छत्रपतींच्या वास्तव्याने पावनभूमीत माझी मुलगी देण्याची संधी मला मिळाली हे माझे भाग्यच आहे. तसेच हा विवाह देखील अष्टविनायकापैकी एक लेण्याद्री गणपती पायथ्याला होणार आहे. तेली समाजाने जाहीर केलेल्या नियमावलीनुसार आदर्श विवाहाचा श्री गणेशा देखील लेण्याद्री गणपती येथूनच सुरू होत आहे, याचाही आम्हाला आनंद होत आहे. दोन्ही कुटुंबांनी आदर्श विवाह पद्धतीने लग्न करण्याचे ठरवलेले आहेच, परंतु समाजातील नातेवाईक, मित्रमंडळी यांनीसुद्धा आम्हाला साथ देऊन या कामी मोलाचे योगदान द्यावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपणास मी नम्रपणे विनंती करतो, आपण कोणत्याही प्रकारची आहेराची देवाणघेवाण न करता वेळेवर उपस्थित राहून सहकार्य करावे. धन्यवाद.